नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी सामाजिक सुरक्षा विभाग गुन्हे शाखेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा झेंडे यांना पोलीस नाईक नितीन तेलंगे यांच्यामार्फत माहिती मिळाली की रोहन नावाचा एजंट हा विमाननगर भागातील हॉटेल्समध्ये विविध राज्यातील परदेशातील हाय प्रोफाईल मुलींना जादा पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करून घेत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून अनैतिक मानवी वाहतूक व्यापार प्रतिबंधक कक्ष गुन्हे शाखा पुणे पुणे शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा झेंडे व विभागाकडील अधिकारी कर्मचारी यांनी कारवाई करून न्यूयॉर्क पोर्ट रोड विमाननगर येथील हॉटेल न्यू लीफ येथे छापा टाकला. छाप्यादरम्यान उझबेकिस्तान देशाची व दिल्ली येथील अशा दोन मुलींची वेश्या व्यवसायातून सुटका करून त्यांना वेश्या व्यवसाय लावणारा रोहन नावाचा एजंट व त्यास मदत करणारा हॉटेलचा व्यवस्थापक देवकीनंद ठाकूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी देवकीनंद ठाकूर यास कारवाईच्या वेळी ताब्यात घेण्यात आले आहे.